Apla Marathi तुमचं स्वागत आहे.
Thank you बाळा, thank you so much.
काय सांगताल आम्हाला तुमच्या भूमिकेबाबतीत?
यशोधरा सरनाईक नावाची एक भारदस्त भूमिका आहे आणि जसं तुला माहिती आहे की नेहमीच मी महत्त्वपूर्ण भूमिकेत असते, तशीच भूमिका आहे ही. आणि याची स्पेशल पार्ट ह्याचा असा आहे की हे असं कॅरेक्टर आहे की जे मी याआधी केलेलं नाही आहे किंवा अशी माणसं मी बघितलेली नाही आहे. सो माझ्यासाठी खूप चॅलेंजिंग आहे की एक इतकं डार्क कॅरेक्टर करणं. मी खूप सिनेमा वेडी आहे, तर मला असं हे बोलायला खूप आवडतं की I am the villain. So मी ह्या मालिकेतली विलन आहे आणि हार्डकोर विलन आहे. म्हणजे नॉर्मली आपल्याकडे कसं असतं, सासू असते, सून असते आणि मग सासू आधी वाईट वागते, मग तिचं मतपरिवर्तन होतं, मग ती प्रेमळ वागते वगैरे. असं काही नाही. ही बाई स्वार्थी आहे, ती फक्त स्वतःचा विचार करते आणि तिच्या अनुषंगाने अख्खा खेळ खेळत राहते. तिला वाटलं की आपल्या खेळात व्यत्यय येतोय, ती ते पायदे बाहेर काढते. सो मला वाटतं हा जो डार्कनेस आहे या कॅरेक्टरचा, तसा डार्कनेस माझ्या आजूबाजूच्या माणसांमध्ये पण नाही आहे किंवा मी फक्त सिनेमांमध्ये किंवा कादंबऱ्यांमध्ये वाचलं. म्हणजे नेहमी आपण म्हणतो ना वॅम्पायर, असं कॅरेक्टर आपण बघत नाही पर्सनल लाईफमध्ये, You know.
राईट. खरं.
So माझ्यासाठी ते खूप चॅलेंजिंग आहे की एक इतकं डार्क कॅरेक्टर, पण लोकांनी त्याच्यावर प्रेम करायला हवं.
आम्ही तुम्हाला म्हणजे पहिल्यापासूनच पुढचं पाऊल असू दे किंवा कुठलीही मालिका असू दे, डार्क कॅरेक्टरमधनंच बघत आलेलो आहोत.
माझ्या भूमिका या खंबीर आणि कणखर आहेत.
हा.
अक्कासाहेब ही ती व्यक्तिरेखा होती जी अख्खं कुटुंब सांभाळून ठेवायची, बांधून ठेवायची.
हो हो.
जेव्हा तिला असं वाटायचं की तिची एखादी सून असं चुकीचं वागते ज्याच्यामुळे अख्खं कुटुंब माझं मोडू शकतं, तेव्हा ती त्या सुनेला शासन करायची. म्हणजे ती विलन नव्हती.
ओके. हां.
त्याच्यानंतर सौंदर्या इनामदार, जी सुरुवातीला तिच्या आयुष्यातल्या काही घटनांमुळे कृष्णवर्णीय लोकांना द्वेष करायची, पण ॲज you से की लव्ह can win everything, तिचं तिच्या मुलांवर असलेलं प्रेम आणि मुलांचं त्यांच्या त्यांच्या पत्नीवर असलेलं प्रेम, ह्याच्यामुळे तीही त्याच्यातनं बाहेर नाही राहू शकली आणि त्या प्रेमामध्ये तीही गुंतली गेली.
करायची. right.
सो तिच्यातला जो माणूस एलिमेंट आहे तो खूप बाहेर आला. हार्डकोर विलन मी ह्याच्यात करते.
हो.
Yashodhara Sarnaik is hardcore villain की जिला कुठली बॅकस्टोरी नाही आहे, काहीतरी वाईट घडलं म्हणून ती वाईट वागते तर नाही, ती जन्मालाच तशी आली.
नाही.
I think तीच ब्युटी आहे या कॅरेक्टरची.
okay. नक्कीच. जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल, का बघावी ही मालिका?
का बघावी मुलगी पसंत आहे? एकतर मी आहे, माझी मालिका तर तुम्ही बघायलाच पाहिजे. तुमचं प्रेम आणि आशीर्वाद इतकी वर्ष लाभलाय. सो येस, मुलगी पसंत आहे तुम्ही आणखीन याच्यासाठी बघायला पाहिजे की एक इंटरेस्टिंग गोष्ट खूप रंजक पद्धतीने मांडली गेली आहे. आणि एक आपण नेहमी म्हणतो ना की सिनेमासारखी गोष्ट पाहिजे ज्याच्यामध्ये लव्ह स्टोरी पण आहे, ड्रामा पण आहे, किचन पॉलिटिक्स पण आहे आणि थ्रिलर पण आहे आणि मिस्ट्री पण आहे, सगळा माल मसाला आहे आणि एक रंजक मालिका आहे. तर प्लीज मिस करू नका. सोमवार ते शनिवार संध्याकाळी 7 वाजता फक्त सन मराठीवर.